महाराष्ट्रातील कोळी समाज बांधवांचं सोलापूर येथे आमरण उपोषण चालू आहे. या उपोषणाकडे आज 6 दिवस झालं शासनाचा एकही प्रतिनिधी आलेला नाही, जिल्ह्यातील एकही अधिकारी आलेला नाही. यावरून स्पष्ट लक्षात येत आहे की सरकारमध्ये बसलेले, मंत्रिमंडळामध्ये बसलेले मंत्री ही जातीवाद करत आहे, जाणून बुजून कोळी समाजाच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करत आहे. या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे. जर का उपोषणकर्त्याला जर काय झालं तर महाराष्ट्रात काय बरं वाईट झालं तर याला जबाबदार सरकार राहील. सुव्यवस्था बिघडली तर आम्ही जबाबदार राहणार नाही, या ठिकाणचे उपोषणकर्ते जबाबदार राहणार नाही. कारण महाराष्ट्रामधून गावगाड्यातून खेड्यापाड्यातून कोळी समाज खवळलेला आहे आणि आंदोलन ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी दाखल होत आहे. मला या माध्यमातून सरकारला एवढंच सांगायचं आहे, तत्काळ उपोषणकर्त्याची मागणी मान्य करा, नाहीतर तुम्हाला परिणाम भोगावं लागतील. महाराष्ट्रात 70पेक्षा जास्ती मतदारसंघामध्ये कोळी समाज बांधवांचे 50,000, 55,000, 60,000 मत आहेत. ही सरकार पाडल्याशिवाय कोळी समाज स्वस्थ बसणार नाही. त्याच्या पहिलं शांतपणे तुम्हाला सुचलं पाहिजे, म्हणून कोळी समाज बांधवाच्या तत्काळ मागण्या मान्य करा.